गुढीपाडवा हा मराठी संस्कृतीतला सर्वात महत्त्वाचा दिवस. 2024 म्हणजे यावर्षी गुढीपाडवा 9 एप्रिलला येत असून या दिवशी सकाळी घरासमोर गुढी उभारली जाते आणि गुढीवर कडुलिंब लावला जातो. या दिवशी कडुलिंबाची कोवळी पानं खाण्याचीही प्रथा आहे. तसेच या दिवशी कडुलिंब घालून तयार केलेला प्रसाद घेण्यामागेही शास्त्र सांगितलं जातं. तर गुढीवर कडुलिंब लावणे आणि कडुलिंबाची कोवळी पानं खाण्यामागे नेमकं काय कारण आहे ते जाणून घेऊयात यवतमाळ येथील आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर पंकज पवार यांच्याकडून.
गुढीपाडवा म्हणजे चैत्र मासारंभ, चैत्र महिन्याची सुरुवात आणि या दिवशी विशेष म्हणजे अभ्यंग स्नानाला फार महत्त्व आहे. या दिवशी आपण प्रत्येक घरोघरी ही आरोग्याची गुढी उभारतो असं म्हटलं तरी चालेल, कारण की या गुढीमध्ये कडुलिंबाचे पानं, फुलं हे सुद्धा बांधण्यात येतात. कडुलिंब हा सदाहरित वृक्ष आहे आणि कडुलिंबाचं आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्व आहे. या ऋतूमध्ये म्हणजेच ग्रीष्म ऋतूची सुरुवात असते, म्हणजे कफ प्रकोपाचा काळ हा असतोच, पण ग्रीष्म ऋतू मध्ये होणारे उष्णतेचे आजार याच्यावर जर आपल्याला विजय मिळवायचा असेल तर कडुलिंबाच्या पानाचा रस आपण सेवन करणं अतिशय चांगलं आहे. कडुलिंब हा जंतुनाशक आहे, त्यामुळे घरात येणाऱ्या जे काही जीवजंतूंना रोखतो, व्हायरल जे काही आजार आहेत त्यांना सुद्धा हा कडुलिंबाचे पान हा अतिशय उपयुक्त आहे. या कडुलिंबाच्या पानाच्या रसामुळे शरीरामध्ये जे काही पित्त वाढलेलं राहतं, म्हणजे पित्तशामक हा एक गुण आहे. उष्णतेमुळे होणारे जे विकार आहेत ते होत नाही, त्वचा विकार होत नाही, मधुमेह हे सुद्धा या विकारावर सुद्धा कडुलिंबाचे पानाचा रस हा उपयुक्त आहे. त्यामुळे सर्व व्यक्तींनी येणाऱ्या या गुढीपाडव्यानंतर 5 दिवस जर कोवळे पानाचा स्वरस हे सर्वांनी घेतलं तर निश्चितच कडुलिंब हे सर्वांसाठी आरोग्यदायी राहील. आणि कडुलिंबाचा विशेष प्रभाव म्हणजे जंतुनाशक आणि कृमिघ्न हा त्वचा विकारावर तर चालतोच, पण शरीरामधला जे उष्णतेमुळे होणारे उच्च रक्तदाब आहे, जे 40 प्रकारचे विकार आहेत ते सुद्धा होण्यापासून रोखतो. म्हणून सर्वांनी कडुलिंबाचा रस सेवन करावा ही विनंती. धन्यवाद.
गुढीपाडव्याच्या वेळी उन्हाळ्याला सुरुवात होते. या काळामध्ये वाढत्या उष्णतेचा शरीरावर प्रभाव होत असतो. यात त्वचा रोगाचे प्रमाण अधिक असते. त्यामुळे पाडव्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाची पानं टाकण्याचा सल्ला दिला जातो आणि गुढीवर कडुलिंबाची फांदी लावली जाते. तसेच प्रसादात देखील कडुलिंबाची पानं खाल्ली जातात असं सांगितलं जातं. Amita Shinde, news18 local, Wardha.